Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल आणि बरे असाल. दिवाळीचे फटाकडे वगैरे फोडले असेल तुम्ही चांगलेच. I hope काही करामती करून ठेवली नसेल जसे आम्ही करून ठेवलेली आहे. सम्राटला डोळ्याला लागलं आणि लास्ट टाइम फटाके फोडायला गेलो तेव्हा पायाला लागलं. तुम्हाला दाखवते. सम्राट पाय दाखव. हे बघा, हे बघा, डायरेक्ट डायरेक्ट खड्ड पाडेल शे बुवा आम्ही, डायरेक्ट खड्ड देखी घ्या. हे बघा, हे अशा करामती केलेल्या आहेत आम्ही. बरं वाटतंय ना आता? जेवायला बसलाय, आळस बघा कसा देतोय, बघितलं? तुला किती वेळा सांगितलं जेवायला बसलाय असा आळस द्यायचा नाही, सांगितलं ना?
सॉरी.
हा, परत करायचं ना असं, ते सांगते. बघितलं पायाला आणि डोळा तर हायच आहे. दवाखान्यात जायचं बोलत होता, आता बोलतोय नको मला बरं वाटतंय. पाय सुजलेला आहे, दाखव पाय. पाय सुजलेला आहे. तिकडे घे, इकडे जेवण. डायरेक्ट खड्डा पडलं. ऍक्च्युली तो बिडी बॉम्ब असतो ना, तो ते ते खेळतो, तो असा माचीसमध्ये असा फुल असं पेटवायला गेला आणि फेकायला गेला, तर तो त्याने बिडी बॉम्ब फेकला, पण ती गुल असते ना स्टार्टिंगची, ती गुल त्याच्या पायावर पडली. तर मला, आणि ती होती हिरव्या कलरची, म्हणजे हिरव्या कलरचा बिडी बॉम्ब होता तो. तर मी ते नखा अशी काढायला गेली, मी बोलले अजून जोरात चटका लागेल, कारण माचीसची बघा, माचीची काडी पेटल्यानंतर जो समोर गुल असतो तो पडल्यावर जास्त जोरात चटका लागतो. आपण बाजूला घेतलं तर हे होतं. तसंच मी करायला गेली, त्याला बाजूला करायला गेली तर त्याचा डायरेक्ट खड्डच म्हणजे होलच पडला तिकडे डायरेक्ट. अशी करामती केले. जेवायला बसलेल्या आणि नाटके चाललेत त्याच्या मगातपासून. काय बोलताय,
सगळं टाकायचं,
काय बोलताय?
सगळं
जेवतोय मी, जेवतोय.
जेवताय पण काय बोलले का आता?
एक, दोन, तीन, चार,
काय इन्स्टाला कॉलॅप करू?
मी कधी बोललो?
आता तर बोलले मला कॉलॅप कर.
एक,
सांगा तुम्ही कॉलॅप कसे मागता, सांगा बघू दे जरा त्यांना.
अरे पहिली गोष्ट मला ना हे आवडतच नाही
अरे बाप, अरे बाप, एवढं खोटं जेवण करताना.
आठ आणि नऊ
हा
आणि खोटं हे मी बोलतच नाही कधी.
आई शपथ, काय करून बहीण मी आता.
आणि वीस.
मला
बरं तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे.
पप्पा वीस वीस पर्यंत आहे. वीस वीस
वीस पर्यंत आहे. एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे.
वीस पर्यंत आहे.
ही जी भाजी आहे मुगाची डाळ, मी माझ्या हसबेंड ने बनवली.
वीस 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 वीस
हा
येतं जेवण बनवता?
वीस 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 वीस
म्हणजे काय भाई, नात करते काय?
खरं बनवले दीदी.
वीस हजार पाच हजार वीस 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 दहा हजार हजार वीस वीस हजार
हा मम्मी शपथ. मुगाची डाळ, चिकन येतं, मटण येतं, भाज्या येतात. ॲक्च्युली मला बरं नाही ना, म्हणून मग त्यांनी सकाळी उठून लवकर मुगाची डाळ बनवली.
एक दोन तीन चार पाच पाच हजार
ते बोलतात की हिला भाजी कशी आवडेल तशी बनवतो,
वीस
त्याच्यासाठी thank you. हा थंबोय थंबोय. अरे बाप, आल्या आल्या बघितलं कसे पाया पडतो. हे हे संस्कार देखिए. तो तो रोजच इकडे आला ना, रोज पाया पडतो. पहिले आल्या आल्या बाबासाहेबांच्या फोटो फोटोंचा तो पाया पडतो आणि म्हणतो जे फुकल मग जे आहे ते भाजी बनवलं. तर मग भाऊने भाजी बनवली आज बघ, मुगाची डाळ. Thank you भाजी बनवल्याबद्दल.
अरे अरे बाप्पा, चोरून कर बाप्पा, चोरून घे.
हा सकाळी उठली नाही मी, सकाळी मी झोपलेली होती. मी झोपेत असताना त्यांनी भाजी बनवली.
अरे चढून घे, चढून कर असं वीस कर.
हा Thank you बोलली.
बस एवढा बस.
अय thank you बोलली.
Welcome.
एवढं एवढं हे करून काय काय
Welcome.
हम्म
धन्यवाद.
घेतला फोन.
अरे पागल, ते माझं कामाचं हे
हम्म, अरे पागल, माझं कामच आहे.
पाठवलं नाही त्या मॅडमने व्हिडिओ.
बाप्पा, तुकडा काय नाही केलाय,
काय
मॅडम
तुकडा काय नाही.
ए थोडासा एक
मॅडमने पाठवलं.
हे बघ, मी करून दाखवतो.
मॅडम लय ओळखतात आम्हाला, सगळ्या मॅडम ओळखीच्या आहेत आमच्या.
थांब, मी करून दाखवतो.
जेवायला या सगळ्यांनी. तुम्ही म्हणत असाल जेवते, पण आम्हाला जेवायला काय बोलवणं झाली.
असं
काल
हॅलो मॅडम, पाठवले नाही फोटो.
अयो मॅडम पण फोटो.
हां चा चालेल चालेल, व्हिडिओ पाठवू, हरकत नाही.
बघ, असं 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 चालू.
जेवायला या सगळ्यांनी. काय कोणत्या मॅडमकडनं व्हिडिओ फोटो घेताय?
अरे कामाचे आहे माझे.
मग काम बोलून बोलून मॅडमकडनं फोटो व्हिडिओ घेताय.
मग काय
हम्म?
मग काय मग
बघितलं, इलेक्ट्रिशियन प्लंबरचं काम असं असतं. मॅडमशी बोलायला पण भेटतं. या मी बोलतेय ना इथं.
झालं काय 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 हसून झालं? तर मग भाऊ खुर्ची का ना. हा ओके. तन्मय आमच्याकडे येतो, आता जस्ट आला तुमच्यासमोर, तुम्ही बघितलं असेल. ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू असतानाच आलाय जस्ट.
उचल.
आमच्या इथले असे जे काही लोक आहेत, लोक म्हणा आमच्या इथले, त्या लोकांना असं वाटतं तन्मय माझ्या इकडे कामाला येतो. लोक त्याला विचारतात भाई तुझा पगार झाला का? है ना तन्मय, तुला विचारतात ना लोक तुझा पगार झाला का, तू कामाला येतो इथं? तन्मय माझ्या लहान भावासारखा आहे, तो सम्राटसाठी इकडे येतो आणि सम्राट त्याला खूप आवडतो. आणि असं पण तुम्ही त्याला बघितलंच असेल, तो असाच टपोरी मुलांसारखा आधी रोडावरती उभा वगैरे राहायचा, तर म्हणजे कळत नव्हतं त्याला एवढं, शिव्या वगैरे द्यायचा.
हॅलो, हां बोला.
जसा तो माझ्या इकडे यायला लागला तसं त्याचं रोडावर बंद झालं जाणं, बो शिव्या वगैरे देणं.
हो.
तसं तन्मय सुधारलाय.
कुठं?
हा बघा, शांत पण झालेला आहे.
अ, अ, कॅडबरीच्या समोर ना?
थोडीशी मेंदूची विकास विकासची जी सरणी असते त्याची, म्हणजे ती कमी आहे.
मग? हां हां, काय झालं?
म्हणजे त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं की तो जसा मोठा
आ आ
फ्लश होत नाही का?
होणार ना, तो समजा पंधरा वर्षाचा झाला तर त्याला दहा वर्षाचा मेंदू येणार, म्हणजे असं काहीतरी सांगितलेलं.
काय प्रॉब्लेम येतो?
तर जसा मोठा होणार तसं तसं पंधरा पंधरा वर्षाचं म्हणजे लेट त्याचं विचार करण्याची पद्धत जी आहे ती लेट येणार त्याला.
ठीक आहे, ठीक आहे. कोणता फ्लश आहे? मला व्हॉट्सअपला फोटो पाठवा बरं.
तर त्याला लोक काही बोलतात की आता तू, अरे तुला दिवाळीचा बोनस दिला नाही, तुला भेटला नाही.
अ
मला त्यांना असं बोलायचं आहे, मी नाही दिला तर तुम्ही द्या त्याला बोनस, माझ्या इकडे काही तो कामाला येत नाही, तुमच्याकडे कदाचित येत असेल कामाला. आणि हे जे बोलणार आहेत ना, हे यांच्याच
मम्मी मम्मी
याच्यावरून काड्या ओवाळतात. हा, आणि स्वतःला लयच बादशाह समजतात आहे तन्मय, स्वतःला शहाणे समजतात. ते आमच्या खानदेशमध्ये एक म्हण आहे, काय म्हण आहे, स्वतःनं घरनं ठेवासं ठेवानं झाकी आणि दुसऱ्यासनं घरनं दे देखानं वाकी.
नाही नाही नाही, असं नाही.
खानदेशी म्हण आहे अशी काहीतरी, मराठीत पण आहे ऍक्च्युली.
अरे बाकी नाही आहे, वेट आहे वेट.
म्हणजे याचा अर्थ की स्वतःच्या घरातल्या ठेवायचं झाकण दुसऱ्याच्या घरात बघायचं
अरे मम्मी.
हा एक मिनिट, याचा अर्थ तुम्हाला श्रद्धा समजेल का?
वाकून.
श्रद्धा
स्वतःच्या घरातलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच्या घरात बघायचं वाकून.
वाकून आणि काय चाललंय कसं चाललंय ते पण पद्धतशीर बघायचं असं
बघायचं.
हो, असं आलं मग
असतं. ओके, तिला अर्थ कळाला म्हणजे तुम्हाला कळालंच असं. असं अशी म्हण आहे खानदेशमध्ये. तर असो, ब्लॉग बघतातच ते लोक.
असं भाजी आली, असं भाजी खाई असं भाजी खाताना
है ना तन्मय?
भाजी खायची पण.
हम्म.
बड्डे बॉय कुठे गेला? कामाला?
हे बघ भाजी.
बड्डे बॉय कुठे गेला?
अरे भाजी खायचे ना.
भाजीच खाते ना, भाजीच खाते ना.
हो.
मग मग
हो. हाय, हे बघ चपाती आहे ना. चप डाळ आहे आता डाळ.
असं आहे तन्मयची गंमत.
हॅलो. हां, म्हणजे पाणी येत नाही ना याच्यात? हो, मग तो याचा प्रॉब्लेम येतो, बॉलकॉकचा इश्यू येतो.
आज पाणी नाही येणे.
बॉलकॉक नवीन टाकावं लागतो त्याला.
पाणी नाही येणे. पाणी नाही येणे.
हो, फा असं प्लास्टिकचा एक आतमध्ये ना बॉलकॉक असतो, तो नवीन चेंज करावा लागेल.
कोणाच्या घरी काय चालतं, कसं चालतं, काय नाही,
बावीसशे रुपये खर्च आहे.
मम्मी, हे बघ.
हे आपल्याला बघायचं पण असतं
फोटो पाठवा ना मला.
आणि समोर आलं की बोलायचं पण नसतं.
हं.
नसतो नसतो
असो असतात काय लोक, आहे की नाही हो?
काय?
हो.
तुम्हाला भेटलेत का असे लोक कधी?
भेटले.
कसे?
भेटले.
अरे मला तर रोज भेटतात माझ्या कामावर.
लो.
काय?
हो.
अति शहाणपणा करणारे.
आजी.
अरे बाजूला सरक ना. अति शहाणपणा करणार.
हम्म, अति शहाणा.
तुम्हाला काय वाटतं तन्मयला असे विचारतात पगार झाली काय? तुम्हाला तुम्ही काय तुम्ही काय बोलणार अशा लोकांसाठी?
नाही.
दोन शब्द,
नाही, असं नाही आहे.
दोन शब्द.
त्यांना काय घरात कामं धंदे नसतात म्हणून दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये उचापत्या पडलेले राहतात त्यांना.
हो.
ते तर आहेच. कामधंदे म्हणजे आपल्या घरात पण तेच चालू असतं ना, त्यांना माहिती आहे, म्हणून उचापात्या त्यांना करायला आहे की नाही तन्मय? कसं काढू, कसं बोलू, कसं काढू, कसं बोलू, असं बोलतात आहे ना.
कुणाली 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 अरे कुणाली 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 कुणाली
तर माहित नाही मला माझ्यावरती जळण आहे का काय आहे, पण ठीक आहे, सगळ्यांना मी मिळून मिसळून राहते. माझा असं काय हे नाही आहे, मला कसला ॲटिट्यूड पण नाही आहे. जो माझ्याशी बोलतो मी त्याच्याशी बोलते सहजपणे.
कुणाली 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 कुणाली.
ॲटिट्यूड काय करायचं आहे? ए अरे गप ना, बोलले ना जरासं,
अरे कुणाली बोलतोय कुणाली.
नंतर बोलतो कोणाले.
हा बोलला बोलला कुणाली.
माणसाला इथंच ठेवून जायचंय सगळं, आहे की नाही श्रद्धा?
सहाशे.
सगळे कुणाली करणार कुणाली कुणाली कुणाली.
माणसाला मेल्यानंतर काय घेऊन जायचं नाही इथनं. माणूस इथंच सगळं ठेवून जातो, फक्त स्वभाव घेऊन जातो वरती. हे जेवढं तुम्हाला लवकर समजता येईल तेवढं समजा,
हजार.
Bye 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 bye
समजून घ्या आणि नाती जपा, माणसांना जपा, कोणाला मनाला लागेल असं बोलू नका.
bye bye.
आपल्या घरात काय चाललंय आधी तर ते बघा आणि मग दुसऱ्यांना बोलाय.
एवढी मोठी आहे, एवढी छोटी कॅमेरा आहे, तिथं मोठीच लागते.
तर तन्मय, तुला आता इथून पुढं कोणी विचारलं ना तुझा पगार झाला का, तर बोलायचं नाही झाला, तुम्ही देता का?
हा. हा, ते बोल ना.
हा, तुम्ही देता का बोलायचं, नाही केला आमच्या मॅडमनी पगार.
ते बोलला असतो.
हा, तुम्ही देता का बोलायचं, तुमच्या इथं कामाला येतो बोलायचं का,
पप्पा, पाय नाही लागलाय. पप्पा, कुठं नाही पाय लागलाय माझा.
असं बोलायचं. आता आणि माझ्या मॅडमला बी पैसे द्या बोलायचं, म्हणजे मला त्यांना पण पैशाची गरज आहे बोलायचं, त्या बी गरीबच आहेत.
ओ वा ओ बाबा.
ठीक आहे. हां, सो इकडे जेवण वगैरे झालेलं आहे माझं. तुम्ही बघू शकता बाहेर.
ओ
हो बोलतोय, मी सांगते ना त्यांना, हे करतोय. ह्याला झोपायला सांगितलं, ह्याचे नखरे बघा कसे चालले बघा. ह्याला झोपायला सांगितलंय, कंटिन्यू मोबाईल घेऊन बसलाय कंटिन्यू. सुट्ट्या लागल्यात, मी बोलते कशाला एवढ्या दिवाळीच्या सुट्ट्या द्यायच्या काय माहिती, तर वैताग घेऊन जातो आम्हाला. ते टीचर लोक कसे सांभाळत असतील मला हे नाही एक हे होतं. ठीक आहे, आम्ही पण मस्त करायचो पण एवढं नव्हतो करत तेवढं हे लोक करतात. पाऊस पडत होता आमच्या इकडे, आता बघा किती कडक ऊन पडलेलं. आत्ताच पाच मिनिटं अगोदर पाव पड पाव पाव बोलते, पाऊस पडत होता ना आपल्याकडं?
किती जोरात पाऊस आलता ना.
अं, पाऊस पडत होता, पाऊस चालू होता आमच्याकडे.
हो
तर अं, मी काल इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकलेत अं, आणि यूट्यूबला जो ब्लॉग टाकला आहे आणि इंस्टाग्रामला पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत. काल मी जी अ, साडी घातलेली त्याच्यावरती ब्लाऊज शिवलेलं, ते ॲक्च्युली मला स्वतःला पण खूप आवडलेलं आहे, श्रद्धाला पण नाही आवडले.
मला पण आवडलेलं, मस्त शिवलेलं तिथे.
हो
मला माझ्यावरच अ, हे होत नाही की मी अ, शिवू शकते एवढा चांगला ब्लाऊज. गप ना, आवाज बंद कर ना, बोलू द्यायचा नाही जरासं. जा तिकडे जाऊन बस, ते तर मधी मधी मधी. तर अ, दादू बंद कर ना प्लीज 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 प्लीज. हो हा बंद कर. तर अ, ते ब्लाऊज मग त्याच्यानंतर मला इंस्टाग्रामला डी एम पण आलेत, मेसेज पण आले खूप की अ, मी तुमच्या इथेच राहते, तुमच्या बाजूला राहते किंवा खा इकडे राहते तिकडे रा- आ- आलेत कमेंट असे की तुम्ही आमचं पण माझं पण ब्लाऊज शिवून द्या म्हणून. आणि कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. पण मी मागे पण बोलली होती की मी ब्लाऊज बाहेरचे शिवत नाही म्हणून, कारण की अ, मला तेवढा वेळच नसतो बाहेरचे ब्लाऊज शिवायला. आणि अ, शिवाय अ, कसं असतं माहिती आहे का, बाहेरचे ब्लाऊज घेतले तर थोडं वरती खालती थोडंफार काहीतरी झालं तर प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी ते टेन्शनच ठेवत नाही बाहेरचं. स्पेशली मी माझे ब्लाऊज शिवण्यासाठीच मी मशीन शिकलेली आहे, कारण की अ, शिलाई पण एवढी वाढलेली आहे आणि मला साड्या नेहमी लागतच असतात, त्याच्यामुळे ते परवडत नाही मला सारख्या बाहेर जाऊन पाचशे सहाशे सातशे रुपये ब्लाऊजला शिलाई देणं. बघ माझे ॲक्शन ॲक्शन करतो बघ, शिलाई देणं, त्याच्यामुळे मी मशीन शिकले होते. आणि आता थोडे डिझाईनचे ब्लाऊज पण शिवते मी. एवढ्या डिझाईन म्हणजे मला फार डिझाईनचे पण नाही आवडत, मी नॉर्मली शिवते जे आहे ते. तर राग मानून घेऊ नका. <laughs> मला जर खरंच जमलं तर मी नक्कीच तुम्हाला डी एममध्ये सांगेन की शिवते म्हणून, पण मला खरंच नाही वेळ भेटत. ब्लॉग, व्हिडिओज, त्याच्या त्याच्या अ, सगळ्या ह्या कामामध्ये, परत घरचं हे यांना हे हे असते यांना सांभाळणं, हे म्हणजे ग वेळच नाही भेटत मला. तो माझा स्वतःचा ब्लाऊज मी तुम्हाला एका दिवस माझा ब्लाऊज शिवताना मी ब्लॉग नक्कीच काढेल. मी स्वतः रात्री बाराच्या नंतर एक दीड दोन वाजेपर्यंत ब्लाऊज शिवते. आधी कटिंग दिवसा कटिंग करून घेते. खूप गरम व्हायला लागले, पाऊस पडला ना इतकं गरम होतंय. आणि
गरम नाही होतोय.
मग काय थंडी वाजते तुला? ए रे. तर खूप
थंडी वाजते मला.
मध्ये मध्ये बोलणं गरजेचं आहे का तुझं?
मग
गरम होतंय आमच्या इकडे पाऊस पडला तर.
थंडी पण मला थंडी पण लागते.
तर असो, thank you so much तुम्ही माझ्या ब्लाऊजला छान छान कमेंट केल्याबद्दल.
हो माझ्या.
आणि माझ्या बा सासूबाईंचं पण जे ब्लाऊज आहे ते पण मी शिवलेलं होतं, जे त्यांनी त्या दिवशी घातलेलं व्लॉगमध्ये, ते पण त्यांना खूप आवडलं शिवलेलं ब्लाऊज. तर मी प्रयत्न करेल, माझ्याकडनं पॉसिबल झालं तर मी नक्कीच देईन शिवून. तर आता भेटू. <laughs> हे असं असतं म्हणून ब्लॉग काढायच्या वेळेस पण मला टेन्शन येतं. हे असा करतो, शाळेचा अभ्यास दिलेला आहे याला, अभ्यास करायचा काय करायचं श्रद्धा, अभ्यास करायचं काय नाही. श्रद्धा तुला दिलेला आहे का अभ्यास?